जय हिंद मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की महाराष्ट्र सुरक्षा बल यांना जो काय अपघाती विमा असतो तो विमा नेमका काय असतो, त्याचे फायदे तुम्हाला काय असतात हे देखील तुम्हाला सांगतो. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र सुरक्षा बल एम एस एफचे जवान हे निमशासकीय कर्मचारी आहे. निमशासकीय म्हणजे खाजगी नाही, लक्षात घ्या. शासकीय, निमशासकीय, खाजगी असे तीन टप्पे पडतात. तर निमशासकीय म्हणजे खाजगी नाही हे पण लक्षात घ्या. तर निमशासकीय कर्मचारी असल्यामुळे त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांसारखा थेट अपघाती विमा मिळत नाही, परंतु महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ आहे मित्रांनो, यांच्याकडून तुम्हाला खालील जे काही विमा सुविधा असतात त्या उपलब्ध करून दिल्या जातात. तर अपघाती विमा सुविधा असते मित्रांनो, हे मित्रांनो बघा गट अपघाती विमा योजना असते. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय असतं, ड्युटीवर असताना बघा, ड्युटीवर असताना किंवा ड्युटीवरून ये जा करताना अपघात झाला तर या विम्यातून तुम्हाला रक्कम मिळते. मृत्यू झाल्यास किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास कुटुंबाला ठराविक आर्थिक मदत मिळते. ती दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख अशा पद्धतीने ती असते. त्याच्यामध्ये तुमची सर्व्हिस वगैरे या सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात, त्यानुसार ती तुम्हाला मिळत असते दहा, बारा, पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाखापर्यंत. ठीक आहे, जर तुम्हाला कायमस्वरूपी ड्युटी दरम्यान जर झालेल्या अपघातामुळे जवान कायमस्वरूपी जर अपंग झाल्यास विमाच्या नियमानुसार त्याला आर्थिक मदत दिली जाते की त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात, मग तुम्हाला ते अपंगत्वामुळे तुम्हाला आर्थिक ही मदतही केली जाते. ठीक आहे, हात, पाय, डोळा किंवा इतर अवयव गमावल्यास विमा कंपन्याकडून आर्थिक जे काय ठराविक टक्केवारीप्रमाणे भरपाई दिली जाते. ठीक आहे, ठराविक टक्केवारी म्हणजे अपंगत्व किती टक्के आले, पन्नास टक्के आले, वीस टक्के आले, चाळीस टक्के, सत्तर टक्के, ऐंशी टक्के, त्यानुसार ही रक्कम ठरली जाते. नैसर्गिक मृत्यूवर एम एस एफ कडून विमा नाही मित्रांनो, मात्र जे काय महामंडळ आहे आपलं, जे शासनाच्या मालकीचं महामंडळ आहे, या महामंडळाकडून काही प्रमाणात मदत निधी हा दिला जातो. ठीक आहे, त्याच्यामध्ये काही पैसे तुम्हाला दिले जातात, दहा पंधरा लाख जे काय असेल ते असेल. ठीक आहे, तर जे काय ग हा जो गट विमा प्रीमियम आहे मित्रांनो, जे काय अपघाती असेल, हा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ हे भरत असतं. जवानाच्या पगारातून वेगळी कपात केली जात नाही, लक्षात घ्यायचे. म्हणजे एम एस एफ जवानांना जर अपघाती मृत्यू किंवा अपघातामुळे झालेल्या अपंगत्वावर गट विमा योजनेअंतर्गत आर्थिक संरक्षण हे दिलं जातं. ठीक आहे, तर समजलं अपघाती विम्याबद्दल. असे आणखी काही विमे आहेत, ह्या विम्याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर चॅनलला नक्की तुम्ही फॉलो करायचं आहे, कारण अशी माहिती तुम्हाला यूट्यूबवर कुठंच भेटणार नाही, इंस्टाग्रामवर कुठंच भेटणार नाही. मी माहिती गोळा करून, वाचून, समजून घेऊन त्याला तास तास जातो, एवढी माहिती वाचून तुमच्यापर्यंत ही माहिती घेऊन येत असतो. तर तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओला फाय फॉलो करायचं आहे, चॅनलला फॉलो करायचं, आपला अधिकार चॅनल त्याला फॉलो करायचं आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या ग्रुपला शेअर करायचं आहे, कमेंट करायचं आहे, पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशावर पाहिजे. मनापासून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.